स्वप्नशास्त्रानुसार 12 स्वप्नांचा अर्थ. दात तुटण्याचे स्वप्न पाहणे, एखाद्याला मारण्याचे स्वप्न पाहणे, बुडण्याबद्दल स्वप्न पाहणे, एखाद्याच्या मृत्यूबद्दल स्वप्न बहुतेकांना पडतात, पण ती का पडतात त्याबद्दल माहिती आहे का? या स्वप्नांचा अर्थ स्वतःचा अर्थ देखील आहे. स्वप्ने ही आपल्या मनाची एक विशेष अवस्था असते, ज्यामध्ये वास्तवासारखी छाप असते. स्वप्नांचे प्रकार देखील व्यक्ती परत्वे बदलतात. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. नंबर 1, एखाद्याच्या मृत्यूबद्दल स्वप्नात मृत्यू पाहण्याचा अर्थ वेगवेगळ्या गोष्टी असू शकतो. जसे की जर तुम्ही स्वप्नात तुमच्या ओळखीच्या एखाद्याला मारताना पाहत असाल तर याचा अर्थ असा आहे की तुम्ही स्वतःचा तो भाग मारत आहात, म्हणजेच तुमची गुणवत्ता काढून टाकत आहात. जर तुम्ही एखाद्याला किंवा स्वतःला मरताना दिसले तर ते बद्दल उलथापालथ आणि नवीन सुरुवात दर्शवते. स्वप्नशास्त्रानुसार स्वप्नात एखाद्याचा मृत्यू पाहणे चांगले स्वप्न मानले जाते. मृत्यू दिसणे ही शुभ वार्ता मानली जाते. स्वप्नाबद्दल सिगमंड फ्रॉइडचे एक विधान आहे की स्वप्न आपल्या इच्छा व्यक्त करतात, ज्या मेंदूच्या गडद कोपऱ्यात कुठेतरी ठेवल्या जातात. हे निश्चित आहे की स्वप्ने आपल्यासाठी नक्कीच उपयुक्त आहेत. नंबर 2, परीक्षेत नापास होण्याचे स्वप्न पाहणे. परीक्षेत नापास होणे हे देखील सामान्य स्वप्नापैकी एक आहे आणि असे स्वप्न बहुतेक अभ्यास करणाऱ्यांना लोकांना पडते. स्वप्नात स्वतःला परीक्षेत नापास झाल्याचे पाहणे म्हणजे आत्मविश्वासाचा अभाव किंवा परीक्षेची भीती. अनेक वेळा पूर्ण तयारी करूनही पेपर चांगला जाईल असा आत्मविश्वास नसतो आणि हीच चिंता अशा स्वप्नांना कारणीभूत ठरते. नंबर 3, पडण्याचे स्वप्न पाहणे. बरेच लोक स्वप्नात स्वतःला पडताना पाहतात. याचा अर्थ असा आहे की काहीतरी तुमच्यावर नियंत्रण ठेवणार आहे किंवा एखाद्या गोष्टीवरील नियंत्रण गमावल्यामुळे तुम्हाला चिंता आणि भीती वाटत आहे.
याशिवाय पडणे हे अपयश आहे, अक्षमतेचे लक्षण असू शकते. तथापि पडण्याचा प्रकार स्वप्नात देखील महत्त्वाचा आहे. जसे की आपण धरून ठेवण्याचा प्रयत्न करूनही आपली पकड गमावली तर याचा अर्थ असा आहे की लाखो प्रयत्नानंतरही आपण जीवनातील नियंत्रण गमावले आहे. समतोल साधूनही जर तुम्ही पडाल तर याचा अर्थ तुम्ही तुमच्या स्वतःच्या अस्थिरतेमुळे अयशस्वी होऊ शकता. याशिवाय मानसशास्त्रज्ञ इयान वॉलेस यांच्या मते स्वप्नात पडणे हे सध्याच्या परिस्थितीवरील नियंत्रण गमावण्याच्या भीतीचे प्रतीक असू शकते. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडली तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. नंबर 4, कुठेतरी अडकल्याचे स्वप्न पाहणे. तुम्हाला असे स्वप्न पडले आहे का ज्यामध्ये तुम्ही एखाद्या ठिकाणी वाईटरित्या अडकलेले आहात परंतु बाहेर पडू शकत नाही? तर याचा सरळ अर्थ असा आहे की तुम्हाला बऱ्याच काळापासून एखाद्या गोष्टीपासून स्वातंत्र्य हवे आहे, परंतु ते तुम्हाला मिळत नाही, ज्यामुळे तुम्ही अस्वस्थ आहात. हे एखादे काम, नाते किंवा घर असू शकते ज्यामध्ये तुम्ही आनंदी नाही, म्हणूनच ती जागा सोडण्याचे विचार माझ्या मनात वारंवार येत राहतात. स्वप्न नंबर 5, उशीर झाल्याबद्दल स्वप्न पाहणे. जर तुम्ही तुमच्या स्वप्नात एखादे काम उशिरा करण्याचे किंवा कुठेतरी उशिरा जाण्याचे स्वप्न पाहत असाल तर याचा अर्थ असा आहे की तुम्ही स्वतःसाठी चांगल्या संधी गमावत आहात, विशेषतः काही महत्त्वाच्या संधी ज्या तुम्हाला यश देऊ शकतात, परंतु तुम्ही त्यांच्याकडे लक्ष देत नाही. याचा अर्थ असाही होऊ शकतो की तुम्ही काम किंवा जीवनातील यशाबद्दल चिंतित आहात किंवा जुन्या गमावलेल्या संधी सोडल्याबद्दल तुम्हाला खेद वाटतो. स्वप्न नंबर 6, दात तुटण्याचे स्वप्न पाहणे. आपल्यापैकी फार कमी जणांना वास्तविक जीवनात आपले सर्व दात पडण्याचा अनुभव येतो, परंतु स्वप्नाच्या जगात हे विचित्रपणे सामान्य आहे. कारण स्वप्नात दात पडणे म्हणजे दात गमावणे, म्हणजे तुमच्या जवळची व्यक्ती आजारी पडेल. स्वप्नात दात पडणे हे भाऊ किंवा बहिणीवर येणारे संकट सूचित करते.
हे एक स्वप्न मानले जाते जे दुःख आणि संकट आणते. या व्यतिरिक्त अनेक लोकांमध्ये दात तुटण्याच्या स्वप्नांचा अर्थ असा होऊ शकतो की जेव्हा तुम्ही तुमच्या स्वप्नात दात पडताना पाहता तेव्हा तुम्हाला तुमचा ताबा गमावण्याची भावना होते. हे करिअरमध्ये अपयश किंवा नोकरी गमावण्यासारखे अनेक कारणामुळे होऊ शकते. याशिवाय हे तणावाखाली असण्याचे लक्षण देखील असू शकते. स्वप्न नंबर 7, एखाद्याचा पाठलाग करण्याबद्दल स्वप्न पाहणे. आपल्या स्वप्नात आपण एखाद्याचा पाठलाग करणे हे आपल्या वास्तविक जीवनातील चिंता दर्शवते. ज्या गोष्टीला आपण दडपण्याचा किंवा टाळण्याचा प्रयत्न करतो तीच आपला पाठलाग करत असते. हे प्रेम, द्वेष, मत्सर किंवा काही अपूर्ण व्यवसाय असू शकते ज्यापासून आपण पळून जाण्याचा प्रयत्न करीत आहोत. सहसा आपल्याला अशी स्वप्ने पडतात ज्याची आपल्याला भीती वाटते, त्यापासून दूर राहायचे आहे किंवा आपल्याला बांधलेले वाटते. स्वप्न नंबर 8, स्वप्नात काळा किंवा पांढरा रंग पाहणे. स्वप्नात काळा रंग पाहणे म्हणजे अशुभ परिणाम असे मानले जाते की जो व्यक्ती स्वप्नात काळा रंग पाहतो त्याला काही अशुभ वार्ता प्राप्त होते. जर काळे आणि पांढरे एकत्र पाहिले तर याचा अर्थ असा होतो की तुमच्या आयुष्यात संकट येत आहे. हे जीवनातील एकटेपणा आणि नैराश्याचे लक्षण देखील असू शकते. या उलट काळा आणि पांढरा रंग पाहण्याचा अर्थ असा होऊ शकतो की आपण एखाद्या गोष्टीबद्दल खोलवर विचार करत आहात. स्वप्न नंबर 9, आकाशात उडण्याचे स्वप्न पाहणे किंवा उंच उंच उंची उंचीवर जाऊन पडण्याचा स्वप्न पाहणे. असे स्वप्न जीवनातील समस्या किंवा समस्यासह पुढे जाण्याचा आणि त्या चिंतापासून मुक्त होण्याचा संदेश देते. जर तुम्हाला असे स्वप्न दिसले तर तुम्ही तुमच्या आयुष्यातील समस्या विसरून कामाच्या गोष्टीवर लक्ष केंद्रित केले पाहिजे, कारण हाच स्वप्नांचा खरा अर्थ आहे. उंचीवर उड्डाण करणे हे एखाद्या गोष्टीपासून मुक्ततेचे संकेत देते, म्हणून तुम्हाला ते स्वातंत्र्य तुम्हाला दाबून ठेवणाऱ्या चिंतेपासून घ्यावे लागेल. स्वप्न नंबर 10, एखाद्याला मारण्याचे स्वप्न पाहणे. एखाद्याला मारणे हे एक नकारात्मक स्वप्न आहे ज्याचे अनेक अर्थ असू शकतात. एक म्हणजे तुम्ही तुमच्या काही वृत्तीने त्रस्त आहात आणि त्यावर उपाय म्हणजे तुमचे व्यक्तिमत्व बदलणे. ज्या लोकांना स्वतःमध्ये काही प्रकारचा बदल घडवून आणायचा असतो त्यांना असे स्वप्न पडते. दुसरीकडे याचे दुसरे कारण अधिक हिंसाचाराचे गोष्टी पाहणे हे असू शकते. जर तुम्ही दिवसभर व्हिडिओ गेम, हिंसाचाराचे संबंधित चित्रपट पाहत असाल तर त्याचा मेंदूवर खूप परिणाम होतो. त्यामुळे वागण्यात राग वाढतो आणि एखाद्याला मारण्यासारखी स्वप्ने येऊ लागतात. येथे आपण स्वतःसाठी सावध असणे फार आवश्यक आहे. स्वप्न नंबर 11, धावण्याबद्दल स्वप्न पाहणे परंतु पोचत नाही. ज्यामध्ये तुम्ही फक्त एखाद्या गोष्टीच्या शोधात धावत आहात परंतु गंतव्यस्थानापर्यंत पोहोचत नाही. तर जाणून घ्या की याचा अर्थ असा आहे की तुम्ही तुमच्या काही ध्येयासाठी.